आजची गोष्ट आहे एका अशा लावण्यवतीची जिने भारत-पाकिस्तानच्या सीमेवर अगदी कमी तापमान असणाऱ्या भागात जाऊन सैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी, त्या ठिकाणी सैनिकांचं मनोरंजन करण्यासाठी आपली लावणी कला सादर केली आणि महाराष्ट्राचं नाव तिनं अजरामर केलं. अनेक पुरस्कारांनी सन्मानित झालेली आजची ही लावणी सम्राज्ञी विजया कदम. खरं तर तिचा संपूर्ण प्रवास हा अतिशय संघर्षाचा आहे. आपल्या घरामध्ये कुणीही या वातावरणातलं नसताना देखील अगदी टी व्हीवर मालिकांमध्ये पाहून त्या अभिनयाची, त्या संगीताची आणि त्या नृत्याची गोडी लागली आणि तिथून पुढे तिचा हा प्रवास सुरू झाला. मात्र तिचा हा प्रवास फक्त पोटासाठी नाही, तर आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून सुरू झाला आणि मग अनेक सोशल कार्यक्रमांमध्ये तिने आपलं कार्यक्रम करायला सुरुवातही केली. या लावणीच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांचं पोट कसं भरेल या माध्यमातून देखील तिने सेवा करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातूनच तिला अनेक पुरस्कारांनी सन्मानितही करण्यात आलं. विजया ही अतिशय उत्कृष्ट लावण्यवती. लावणीचे शो करत करत अखंड महाराष्ट्रात तिने आपलं नाव कमावलं. अनेक पुरस्कार मिळाले, अनेक पारितोषिकं मिळाली. मात्र त्या पारितोषिकांनी आणि पुरस्कारांनी हुरळून न जाता आपले पाय जमिनीवर ठेवून तिने ह्या लावणीची सेवा अविरत सुरू ठेवली. बेल्हे या ठिकाणच्या तमाशा महोत्सवाच्या निमित्तानं विजयाचा परफॉर्मन्स ठेवण्यात आला होता. त्या ठिकाणी देखील तिने आलेल्या प्रत्येक रसिकाचं अगदी मन जिंकलं. अगदी या लावणीची सेवा करत असताना आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो ही भावना तिच्या मनामध्ये जागृत असलेली या निमित्तानं देखील पाहायला मिळाली. तिच्याशीच आजची ही खास बातचीत.
ग्रामीण महाराष्ट्राची रांगडी गंमत म्हणून तमाशाकडे पाहिलं जातं, मात्र त्याच तमाशाचं एक महत्त्वाचं अपत्य ते म्हणजे लावणी. ह्या लावणी कलेला ह्या लावणी कलेनं महाराष्ट्राला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. जगाच्या पाठीवरती महाराष्ट्राचं नाव सांस्कृतिकदृष्ट्या लावणीनं फार उंचावलं. अनेक दिग्गज लावणी कलावंत या लावणी सम्राज्ञी या महाराष्ट्रात होऊन गेल्या आणि त्यांच्या जीवावरती अकलूज लावणी महोत्सव सारखा मोठा महोत्सव या महाराष्ट्रात भरू लागला. त्याच लावणी कलेला अगदी जीवापाड जपणारी एक लावणी सम्राज्ञी विजया कदम आता आपल्यासोबत आहेत. खरं तर त्यांची ओळख करून द्यायची म्हटलं तर भारत पाकिस्तानच्या बॉर्डरवर जाऊन त्या सीमेवर देखील आपल्या जवानांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी त्यांनी ह्या लोककलेच्या माध्यमातून त्यांचं मनोरंजन केलं. अ, ताई, खरं तर पहा डॉट कॉममध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मला सगळ्यात पहिलं तुम्हाला विचारायचं, ही लोककला तुमच्यापर्यंत आली आहे कशी?
नमस्कार. सर्वप्रथम मी धन्यवाद मानते कारण आपण संधी दिलीत एक बोलण्याची. लोककला खरं तर माझ्या घरातलं कोणी या क्षेत्रात नाही आहे, सर्व शैक्षणिक वातावरण आहे घरात. पण एक मलाच लहानपणापासून नृत्याची प्रचंड आवड होती. मी शिकली आहे भरतनाट्यम, पण मी माझं जेव्हा दहावी झाली तर त्या पिरियडमध्ये प्रभात चॅनलवर सुरेखा पुणेकरांचे प्रोग्राम चालू होते.
तर ते मी टी व्हीत बघायची ना, मला असं खूप आपलंसं वाटायचं, म्हणजे असं वाटायचं मी फील करायची की ही ती मी आहे. तर ते हळूहळू आकर्षण आहे ना माझं वाढत गेलं. क्लासिकल शिकता शिकता नंतर माझी बारावी झाल्यानंतर माया जाधवांच्या कृणालच्या व्ही सीडीज घराघरात ज्या पोचल्या, लोकगीतं कोळी गीतं, ते माझी सगळ्यांना माहीतच आहेत. तर मग त्यां त्या आणखीन लावणी जवळ आली त्यांच्या माध्यमातून. आणि मी ज्या लोकांसोबत वावरली म्हणजे सुरेखा पुणेकर, माया जाधव, छायामाया खुटेगावकर वगैरे, मी दिग्गजांसोबत वावरले. त्यामुळे लावणीचा दरारा काय आहे ना हे मी बघितलं. म्हणजे लोकांनी कितीही नावं ठेवू देत ती अशी आहेत, नाही, मी दरारा बघितला. कारण जेव्हा तुम्ही नखशिखांत नटून पूर्ण शृंगार करून मराठमोळ्या साजाने जेव्हा स्टेजला उभे राहता आणि शालीनतेने जेव्हा लावणी परफॉर्म करता तेव्हा कुठल्याच प्रेक्षकाची हिंमत होत नाही तुमच्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची. त्यामुळे मी दिवसेंदिवस लावणीच्या जास्त प्रेमात पडत गेली आणि आज इतकी वर्ष मी लावणीचा प्रवास करते.
खरं तर ही लावणी कला तुम्ही इतके वर्ष सादर करताय, तुम्ही भारत पाकिस्तानच्या सीमेवर गेला होता, नेमका तो काय किस्सा आहे?
भारत पाकिस्तानच्या सीमेवर मला ॲक्च्युली शासनाने माझी निवड केली होती. म्हणजे मी शासनाला रिप्रेझेंट करते all over India, out of India म्हटलं तरी चालेल. तर तिकडे असं होतं की तुम्हाला सीमेवर परफॉर्म करायचं आहे, तर मग कोण अशी नृत्यांगना हवी आहे की जी शालीनतेने परफॉर्म करणारी आम्हाला हवी. मूळ मूळ मुद्दा हाच होता, कारण सीमा हा भाग खूप वेगळा आहे आणि तिथे आपण आपलं कल्चर प्रेझेंट करतो. त्याच्यामुळे मग शासनाकडून मला पत्र आलं की असं असं आपलं नियोजन आहे, तर सीमेवर तुम्ही परफॉर्म कराल का? तर मला इतका आनंद झाला, नाही कोण म्हणेल. आणि मग मी गेले सीमेवर आणि परफॉर्म केलं. सलग पाच दिवस मी वेगळ्या वेगळ्या पाच बॉर्डर्सवर सादरीकरण केलं आणि रोज बघत होते भारत आणि पाकिस्तान दोन्ही देश सीमेवर परफॉर्म करून बघितले.
लावणीची कला सादर करताना ज्यावेळी अनेक नृत्यांगना आता समोर येत आहेत की त्या माध्यमातून आपल्या जी आपली लोककला आहे ती विभत्सपणे अगदी विचित्र पद्धतीने मंचावर मांडली जाते. अनेक कलाकार पुढे आल्यात, नावं घेण्याची गरज नाही, तुम्हाला माहिती आहेत. त्यांच्याकडे पाहून नेमकं काय वाटतं, कुठे चाललाय महाराष्ट्र आपला?
मी असं म्हणेन, आता मी जेव्हा क्षेत्रात आली ना तर माया जाधव, जसं मी म्हटलं सुरेखा पुणेकर, मी ह्या लोकांचा दरारा बघितला. थोडक्यात मी माझ्यावर ते संस्कार झाले. तर आम्हीही प्रयत्न करतोय की नेक्स्ट जनरेशन असे सुसंस्कारित व्हावी, लावणी संस्कारांमधून त्यांच्या यावी. पण आता जरा जग बदलत चाललंय, फॉरवर्ड म्हणता म्हणता इतकं फॉरवर्ड होत चाललंय ना की त्याला काही लिमिट राहिलेलं नाहीये. तर ह्याचा विचार आपण स्वतः केला पाहिजे, सगळ्यात आधी कलाकाराने, की आपण आपण एक समाजाचा आणि आपण मधला एक दुवा आहोत. आपण समाजासाठी काहीतरी देत असतो, तर ते देताना आपण नक्की काय दिलं पाहिजे. चांगले आणि वाईट ह्या दोन्ही बाजू होऊ शकतात. चांगलं दिलं तर त्याचा इम्पॅक्ट डेफिनेटली चांगला येईल, वाईट दिलं तर इम्पॅक्ट वाईटच येणार. म्हणून गरजेचं आहे पारंपरिक लावणी टिकवण्यासाठी स्पेशली यंग जनरेशनने ज्या लावणी करतायत त्यांनी चांगल्या पद्धतीने परफॉर्म करणं गरजेचंच आहे, कारण कॉम्पिटिशन आयटम आयटम सॉंग्स आणि हे ते ना रोज नवीन आयटम गर्ल येत असते, पण लावणी सम्राज्ञी आहेत ना आमच्या, त्या आजवर आहेत आणि त्या अजरामर झाल्यात. फॉर एक्झाम्पल विठाबाई भाऊ फॉर एक्झाम्पल विठाबाई नारायणगाव. तर हे किती पिढ्या गेल्या, आज त्यांचं नाव राहणारच आहे. तर प्रत्येक मुलीने तसं होण्याचा प्रयत्न करा की तुमच्यामध्ये इतकी दिग्गज कला आली पाहिजे. का एकच शो केला आणि नाव आपलं विसरलं गेलं. माझा प्रयत्न तसा आहे.
आज तुम्ही बेल्ह्याच्या तमाशा महोत्सवाला आलात, गेल्या अनेक वर्ष तुम्ही या महोत्सवाला येत आहेत. काय नेमकं वाटतं या महोत्सवात आल्यानंतर, काय भावना आहे?
मी अकलूजला पण जिंकली आहे. तर अकलूजला जिंकल्यानंतर तशा टाईपचा फक्त पारंपरिक महोत्सव मी खूप मिस करत होती, कारण क्वचित कुठेतरी असं घडतं. तर ह्या महोत्सवामध्ये एक्झॅक्टली तसंच, पण इथे लावणी नाही, तमाशा सुद्धा आहे, कॉम्प्लिमेंटरी स्पेशली तमाशा आहे. आता राहिला प्रश्न माझा, तर ना माझं हे बॅकग्राऊंडच नाही आहे, शैक्षणिक वातावरण असल्यामुळे तमाशा काय असतो ना ते मला बघायला मिळालं. तमाशा कलावंतांचं खरं आयुष्य काय आहे ना ते मी इकडे बघितलं. तंबू ते स्टँडर्ड आहे, आता त्यांच्यासाठी खूप चांगल्या सुविधा आहेत, कारण आपलं जग बदललं आहे. पण मी गेल्या वर्षी जेव्हा त्यांच्यासोबत चर्चा केल्या ना, मला असं खूप आतून कळवळायला झालं की आपल्याला रेडीमेड मिळालेलं आहे आणि ह्या सगळ्यांनी खूप खस्ता खाल्ल्यात आणि अजूनही ते लोक तसेच म्हणजे ह्या जगामध्ये वावरताना साधेपणानेच तितक्या वावरतायत. ह्या इतक्या सगळ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, इतका अभ्यास करण्यासारखा आहे. मी तर म्हणेन जे जे आता व्हिडिओ बघतील किंवा ज्यांना ज्यांना बेल्हे बद्दल समजेल ह्या तमाशा महोत्सवाबद्दल, तर त्या प्रत्येकाने या इथे यायला काही हरकत नाही, कारण इतक्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत.
तमाशा कलावंतांच्या व्यथा तुम्ही जवळून अनुभवल्यात. शासन दरबारी त्यांच्याकडे फार दुर्लक्ष केलं जातं असं त्यांचं वारंवार म्हणणं आहे. त्यांचा एक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून किंवा त्यांचा एक प्रमुख म्हणून तुम्ही काय शासन शासनाला आव्हान कराल, काय मागणी कराल जर या माध्यमातून सांगायचं म्हटलं तर?
नक्कीच नक्कीच. शासनाने खरंच लक्ष द्यायलाच पाहिजे, कारण मी सुद्धा म्हणजे लावणी भले माझ्या घरात कोणी केली नाही, पण अशा लोकांना बघून जर आमच्यावर संस्कार घडतायत आणि आम्हाला वलय मिळतंय. आज मी सेलिब्रिटी म्हणून इकडे येते, ती मी कोणामुळे झाली? ते ह्या लोकांमुळे. घरातले आई बाबा आपल्याला शिक्षण देतात, संस्कार देतात, पण हे लावणीचे संस्कार देणारे कोण आहेत? आम्हाला हे ज्ञान देणारे कोण आहेत? हीच लोक आहेत, हीच आहे आमची शाळा आणि हीच आहे आमची पंढरी. तर मग यांच्यासाठी ही शाळा जर टिकवायची आहे ना, तर ती इमारत भक्कम पाहिजे. म्हणून या कलाकारांसाठी शासनाने जितकं लवकर होईल तितकं लक्ष द्यायला पाहिजे. मग त्यांची पेन्शन असू देत किंवा त्यांच्या आरोग्यासंदर्भात काही असू देत तरतुदी, किंवा त्यांच्या घरासंदर्भात तरतुदी असू देत, ह्या सगळ्या गोष्टींनी शासनाकडे लक्ष द्यायलाच पाहिजे. कारण आपण जर म्हणतो आपले संस्कार, आपली कला टिकवायची आहे, तर त्याचा बेस हा आहे.
निश्चितपणे या होत्या विजया कदम. आपली महाराष्ट्राची लावणी टिकली पाहिजे.
आपल्या महाराष्ट्राची लावणी टिकली पाहिजे यासाठी ते अतोनात प्रयत्न करतायत. त्यांचे असेच अविरत प्रयत्न सुरू आहोत. तुमच्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी आमच्याकडनं मनपूर्वक शुभेच्छा. अशाच वेगवेगळ्या लोककलावंतांना या निमित्ताने आपण भेटणार आहोत. तुर्तास आपण इथेच थांबतोय. अभिषेक वामन, पहा डॉट कॉम साठी बेल्हे.